आणि यानंतरची बातमी आहे रोहित पवारांसंदर्भातली. आमदार रोहित पवार यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंतांविरोधात आता नवा डाव टाकलाय. तानाजी सावंतांचे पुतणे अनिल सावंत यांची पंढरपुरात त्यांनी भेट घेतली आहे. अनिल सावंत हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून विधानसभा लढवण्याची चर्चा आहे. याचवेळी रोहित पवारांनी तानाजी सावंतांवर सडकून टीका केली आहे.
विभागामध्ये त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, हजारो कोटीचा भ्रष्टाचार केलेला आपल्या सगळ्यांना तिथं माहिती आहे. राज्याच्या तिजोरीवर खेकड्यासारखा डल्ला मारलाय, त्या व्यक्तीला येणाऱ्या विधानसभेमध्ये लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या ज्या कुठल्या नांग्या असतील त्या आम्हाला फक्त ठेचायच्या आहेत, एवढंच तिथं माहिती आहे. त्यामुळे तिथं त्यांच्या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे अटळ आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.